मस्त हे बघ, टर्न झाली बघा, मस्त टर्न झाली बघा. हे आज टायमिंग पण लिहिलं, एक मिनिटात टी वन स्टेशन येणार आहे.
तर सकाळी सुरू होते साडेसहा ते रात्री साडेदहा पर्यंत असते.
पण आरे कॉलनी टू कफ परेडला आलेलो आहे.
नमस्कार मित्रांनो, मी विजय बागवे तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. अंडरग्राऊंड मेट्रो ॲक्वा तीनचा टप्पा पूर्ण झालेला आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस श्री माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. नऊ तारखेपासून सर्वसामान्यांसाठी हा मार्ग खुला करण्यात आलेला आहे. आज आपला प्रवास असणार आहे मरोळ नाका ते कफ परेड पर्यंत. याची तिकीट काय असणार आहे, इथली सुविधा असणार आहेत, काय काय असणार आहेत आणि जास्तीत जास्त माहिती देण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. चला मग हे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडली तर लाईक करा. तर आपल्या व्हिडिओ सुरुवात करूया. हे बघू शकता मरोळ नाका आहे आणि इथं बघू शकता हे मेट्रो स्टेशन आहे मरोळ नाका. हे घाटकोपर पासून ते अंधेरी पासून कनेक्ट आहेत, या साईडला अंधेरी साईडला आहे आणि त्याच्या शेजारीच या ह्या साईडला बघा ॲक्वा लाईन आहे. त्या इथूनच आपण एंट्री करणार आहे मरोळ नाक्याच्या ॲक्वा लाईन इथून. चला अंडरग्राऊंड भुवरे मार्गाच्या पोटात जाऊया आपण. तो आपण एंट्री करतोय आणि हे बघा स्टेप आहेत खाली उतरायला, इथे आपण खाली निघूया. आणि इथे खाली आल्यानंतर हे बघू बघू शकता मेट्रोचे नियम आणि अटी ला दिलेले आहेत. धूमपान करू नका, नंतर गन घेऊन जाऊन फोटोग्राफी करू नका, हे सर्व दिले, छायाचित्र करू नका, हे सर्व दिलेलं आहे, नक्कीच फॉलो करा. आणि इथे बघा ही सर्व मेट्रो स्टेशन मरोळ नाका कुठे आहे हे सर्व. आणि या साईडला इथे आलं तर बघा मेट्रोचं सर्व लाईन कुठून चालू झाले आणि कुठपर्यंत आहे बघा, हे सर्व दिलेलं आहे. आणि आपण आहे इथे आपण मरोळ नाका तिथे आणि इथून आपल्याला कफ परेडला जायचं. आणि ते आहे तिकीट काउंटर, आपण तिकीट काढून घेऊया. इथे बघा सर्व रेट लिहिले आहेत प्रत्येक स्टेशनचे, तुम्ही पाहू शकता आणि पॉज करून तुम्ही बघू शकता काय रेट आहेत. टोटल आहेत सत्तर रुपये लास्ट, म्हणजे दहा रुपयेपासून स्टार्ट आहेत आणि डायरेक्ट सत्तर रुपये. इकडे बघू शकता तिकीट काउंटरच्या बाजूलाच एक तुम्ही डायरेक्ट तिकीट पण काढू शकता. म्हणजे इथे गर्दी असेल तर तुम्ही तिकीट काउंटर गर्दी असेल तुम्ही इथून ऑनलाईन तिकीट पण काढू शकता, ही सुविधा आहे. आणि इथून आपण आता डायरेक्ट बॅक स्कॅन करून नेऊया.
बघू शकता किती खाली आहे आणि पब्लिक बघा किती आहे. म्हणजे पुरा प्रत्येकाला ही सोय झाली आहे, खूप सुविधा चांगली केली आहे गव्हर्नमेंटनी.
ते बघू शकता आपण तिकीट काढलेली आहे. कफ परेड सत्तर रुपये, मरोळ नाका तो कफ परेड. या साईडला कफ परेडसाठी आणि या साईडला आरे कॉलनी साईडला, म्हणजे आपल्याला या साईडला जायचं आहे कफ परेडसाठी. बघू शकता इथे एवढी गर्दी नाही आहे, ते लेडीजसाठी आहे डबे. या साईडला गर्दी आहे जास्त. हे बघा कफ परेडचे आठ कोच आहेत आणि एक मिनिटावर ट्रेन येते आणि ट्रेन आलेली आहे. बघा. चला मध्ये एंट्री केली आपण. बघू शकता खूप सुंदर असा आतमध्ये पुरे एअर कंडिशन आहे, पुरे ए सी, पब्लिक सगळी जागेवर बसलेली आहे. आणि इथे समोर इंडिकेटर लावलंय. आता पुढचा स्टेशन टी टू आहे आणि मरोळ नाक्यापासून आपली ट्रेन निघाली आहे. ते बघा एकदम सरळ सर्व दिसतं लास्टपर्यंत, मस्त. हे बघ टर्न झाली बघा, मस्त टर्न झाली बघा, या साईडला टर्न झाली आहे. आणि इथे सिक्युरिटीसाठी कॅमेरे पण लावले गेलेत. सहारा रोडला आता गाडी आपली थांबले, निघाली सहारा रोडपासून. आणि इथे फोटोग्राफी करू नये असं पण दिलेलं आहे इन्स्ट्रक्शन, तर आपण लपून छपून करू.
टी वन स्टेशन येणार आहे. आणि बघा पा बाहेरनं काही दिसत नाही, अंडरग्राऊंड आहे म्हणून काहीच दिसत नाही. पण प्रवास हा बरा आहे, छान आहे. आणि सर्व सिटिंग अरेंजमेंट सर्व व्यवस्थित बसलेले आहेत. आणि इथे व- वरती बघू शकता, इथे टायमिंग पण लिहिलं आहे, एक मिनिटात टी वन स्टेशन येणार आहे. आणि डेट आहे दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, एक मिनिटात. खूप चांगली सुविधा केली आहे. धारावी स्टेशन, वरली आलं, वरली स्टेशन. तर गिरगाव स्टेशन आलं आहे. बघू शकता मेट्रो खालीच आहे, जास्त काही पब्लिक नाहीत मेट्रोमध्ये, बघू शकता बघा. आणि इथे बाहेर उठून फुलाची माळा सोडलेल्या आहेत स्टेशनच्या बाहेर. आणि पुढे आता कालबादेवी स्टेशन येईल. हे स्क्रीन मस्त लावले, म्हणजे पुढचं स्टेशन किती मिनिटावरती हेही दाखवतात त्या स्टेशनवरती. कालबादेवी स्टेशन. हे पुरे हे बघा सत्तावीस स्टेशन आहेत पुरे. Aarey colony, SEEPZ, M I D C Andheri, Marol Naka, airport T two, Sahara road T one, त्यानंतर वांद्रे कोल कॉलनी आहे, कोटक बांद्रा आहे, धारावी आहे, शीतलादेवी आहे, S I P S B I Dadar आहे, त्यानंतर सिद्धिविनायक मंदिर वर्ली, नंतर आचार्य चौक आहे, विज्ञान केंद्र आहे, त्यानंतर लक्ष महालक्ष्मी म त्यानंतर जगन्नाथ शंकर शेठ मेट्रो, गँट रोड, गिरगाव आणि कालबादेवी, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, हुतात्मा हुतात्मा चौक, त्यानंतर चर्चगेट मेट्रो. हे सर्व असे सत्तावीस स्टेशन आहेत, बघू शकता.
आता कालबादेवी आली आहे, सुंदर असं केलेलं आहे. आणि एमर्जन्सीसाठी काय आहे, तुम्ही डायरेक्ट बोलायचं असेल एमर्जन्सीसाठी बघा या बटन दिलेलं आहे, हा तुम्ही प्रेस करून तुम्ही बोलू शकता डायरेक्टली ड्रायव्हरशी. म्हणजे काय एमर्जन्सी आली तर तुम्ही बटन प्रेस करून बोलू शकता. हे बघ, ही सूचना इथे दिलेली आहे पुरी. आणि फायर फायर एक्झिटचा सिलेंडर पण खाली आहे, म्हणजे कधी आग लागली काय लागलं त्याची सुविधा केलेली आहे खाली, बघू शकता. आणि तशी जे पुढे पुढे जाईल तशी मेट्रो बघा मस्त अशी टर्न घेते, ते बघा मस्त टर्न घेते ते बघा. आता या या साईडला झाली आहे, बघू शकता, मस्त वाटते ते बघा, मस्त टर्न घेते बघा. आता या साईडला झाली, ते बघा, वाव खूप सुंदर. पुरा लास्ट पर्यंत कंटे डबा दिसतोय. तर छत्र शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आलेलं आहे स्टेशन.
ॲक्वा लाईनचा पहिला टप्पा आरे ते बी के सी तेरा किलोमीटरचा पहिला टप्पा पुरा झालेला आहे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये. आणि दुसरा टप्पा बी के सी ते वर्ली हा मे मध्ये पुरा झाला आहे, तो आहे दहा किलोमीटरचा. आणि आरे ते कफ परेड हा पुरा आहे तर साडे तेरा किलोमीटरचा टप्पा आहे, किलोमीटरचा टप्पा आहे हा. आणि खूप सुंदर अशी सेवा गव्हर्नमेंटने आपल्यासाठी केलेली आहे नागरिकांसाठी. म्हणजे वरच्या वरच्या साईडने रोड चालले, फुल गर्दी असणार आणि आपण अंडरग्राऊंडने चाललोय, पुरे खाली रस्ते आहेत आणि सुरेख सुविधा आपल्यासाठी गव्हर्नमेंटने दिलेली आहे. कारण की वरतून जायला कमीत कमी एक दोन तास चर्चगेट पासून पण निघायला तर आरे साईडला तर तुम्हाला दोन तास तर लागणार, दीड दोन तास तर लागतात. त्याच्यामध्ये तुम्ही चाळीस मिनिटात पोहोचू शकता. आणि कमी पैशामध्ये अर्जंट पोहोचू शकता तुम्ही. ही सुद्धा खूप चांगली आहे. एल I C Churchgate आलेले आहे. आणि तशी पुढे पुढे जातो मेट्रो खाली होत चालली आहे. त्यासाठी मेट्रो थोडा पुढे आहे. समोर मेट्रो उभी आहे, ती फुल आहे जरा, बघू शकता. ती तरी आरे कॉलनीला चालणारी आहे मेट्रो. असा आवाज आला म्हणजे समजा दरवाजा बंद होतो.
मेट्रो सकाळी सुरू होते साडेसहा ते रात्री साडे दहा पर्यंत असते आणि आठ ते सकाळी अकरा वाजेपर्यंत सात मिनिटावरती ट्रेन येते. आणि त्यानंतर संध्याकाळी पाच ते संध्याकाळी सात पर्यंत सात मिनिटावर ट्रेन आहे. मधल्या प्लेटला ट्रेन असताना दहा मिनिटावरती हा फ्रिक्वेन्सी आहे ट्रेनची. तर ते गर्दीच्या टायमाला आठ ते सहा अकराच्या मध्ये गर्दी खूप असते, त्यामुळे सात मिनिटावरती ट्रेन मेट्रो ट्रेन येते. आणि संध्याकाळी पाच ते सात त्या टायमिंग मध्ये पण सात मिनिटं येते. मधल्या पिरियडला दहा मिनिटं लागतात ट्रेनला. म्हणजे अशी फ्रिक्वेन्सी आहे. गर्दी गर्दीच्या टायमाला अशी फ्रिक्वेन्सी हे लोकांनी ठेवलेली आहे. आणि संडेला सकाळी साडेआठ वाजल्यापासून चालू होते ते रात्री साडे दहा पर्यंत. आणि आता कफ परेड स्टेशन येतोय आपला शेवटचा टप्पा. आपण मेट्रोचे कफ परेड पर्यंत होता आणि आपला मेट्रो स्टेशन येतोय कफ परेडचा. चला मग आता उतरायचंय. तिकीट संपलेली आहे आपली इथपर्यंत आणि आता आपण इथून ट्रेनच्या बाहेर जाऊया.
आता Cuffe Parade station last stop आपला आलेला आहे. आणि इथून आपण बाहेर जाऊया. आणि सर्व इथं फोटोग्राफी करतात. हे बघ, इथं पुरं खाली आहे. इथे लास्टला लेडीज डबे आहेत, तिथे लेडीज असतात आणि या साईडला जनरल. इथे लेडीज जेंट्स दोन्ही पण बसू शकतात. खूप मस्त आहे हे बघा. आणि आपण आता बाहेर जाऊया. हे बघ, इथं मस्त असं अं, माळे सोडलेले आहेत. हे बघा, हो ही हे बघा माळे मस्त सोडलेले आहेत. आणि आठ तारखेला उद्घाटन झालेलं आहे इथला, माननीय आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. हे बघा, खूप सुंदर असं स्टेशन आहे. आणि त्या हे बघा, जिना वरतून खाली आला आणि वरती जायला पब्लिकसाठी. आणि ही आरे कॉलनीला ही ट्रेन गेलेली आहे आणि आपण आरे कॉलनी टू कफ परेडला आलेलो आहे. हे बघा, आणि इथे बाहेर जाण्याचं त्यांनी सर्व मार्ग दिलेले आहेत. कोण नसलं तरी पण आपल्याला हे दिलेलं आहे, इथून तुम्ही बाहेर जाऊ शकता. ॲडजस्ट मार्ग आहे बघा, अशी सर्व सुविधा केलेली आहे. आणि इथे बघा सर्व लिहिलेलं आहे कफ परेडसाठी शेवटचे स्टेशन आहे बघा, लास्ट स्टेशन. आता ही पण ट्रेन सुटेल इथून. हे सर्व इथे बघा स्टेशन सर्व लिहिलेले आहेत आपल्याला. R A J V L R तिथून स्टार्ट झाली तर लास्टला कफ परेडला, कफ परेड. हे बघा, हे सर्व स्टेशन आहेत, सत्तावीस स्टेशन आहेत हे बघा. आणि आता आपण इथून आपण वरती जाऊया. हे बघा, ही ट्रेन आता सुटली आणि इथून जाऊन अशीच पुढे जाऊन इकडून ह्या साईडला येईल आरे कॉलनीकडे जायला. आणि आपण इथून आता वर चाललोय एक्झेस.
खूप सुंदर असा प्रवास होता, पहिल्यांदा गेला आम्ही आणि खूप मजा आली. आणि खूप साफसफाई खूप सुंदर आहे. मार्गदर्शनासाठी लोक पण आहेत, पण नसले तरी हे लोकांनी बोर्ड लावले प्रत्येक ठिकाणी. खूप सुंदर असे केलेले आहे. आता आपण आता वरती आलेलो आहे, बघू शकता. हे बघा, इथं फोटोग्राफी पण चालू आहे आणि हे खूप आणि सी सी टी व्ही प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत बघा. हे बघा, हे गर्दी बघू शकता. चांगली सेवा गव्हर्नमेंटनी लोकांसाठी केलेली आहे. आणि इकडून बाहेर जाण्यासाठी आहे. हे बघा, हे प्लॅटफॉर्मला जाण्यासाठी खाली मार्ग सर्व दिलेले आहेत. कोण नसले तर हे प्लॅटफॉर्मला बरे माहिती दिलेली आहे, तुम्ही बघून कुठेही जाऊ शकता. ए बी सी ए आणि बी आहे. हे बघा, खूप सुंदर असं केलेलं आहे. आपण इथून बाहेर जाऊया. इथे बघा बी वन मध्ये बाहेर जाण्याचे एक्झिट. हे बघा, इथे सर्व पूर्वी माहिती दिली आहे तुम्हाला, कुठून कुठे तुम्ही जाऊ शकता. हे बघा, तरी कुठे कन्फ्युजन कोण होणार नाही. इथं बी टूला बघ, इथं बघ, हे वेगळं लिहिलंय बघा. ही सर्व माहिती आहे, म्हणजे कन्फ्युज होऊन जाऊ नका, सर्व माहिती दिलेली आहे. ए टू आहे, हे बघा, सर्व चांगली माहिती दिलेली आहे. म्हणजे कोणाला कोण नसेल तरी कोणाला विचारायची गरज नाही. इथून बघा सर्व माहिती दिलेली आहे. ह्या मा वाचूनच तुम्ही कुठे जायचं, कुठल्या मार्गाने तुम्हाला जायचं असं जाऊ शकता. तर त्यावर इथे बघा मुंबई मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशन हे सर्व मॅप दिलेलं आहे बघा व्यवस्थित. आणि आपण चालू झालेलं मरोळ नाक्यापासून आणि आता आपण आलोय कॉर्पोरेट ते पोचलेलो आहे. आणि आता इथून आपण बाहेर जाऊया, चला. आणि आपली ही तिकीट संपलेली आहे, तर पंच करूया आणि निघूया. तर आपण बाहेर आलेलो आहे. इथे पण समोरच तिकीट काउंटर आहे आणि त्याबरोबर इथे गर्दी असली तर इथं मशीन पण आहे तिकीटसाठी. इथे टी बी वरनं पण आपण बाहेर जाऊ शकतो आणि इथून बी टी वरनं पण आपण बाहेर जाऊ शकतो. तर आता आपण इथून बाहेर जाऊया. आणि प्रत्येक स्टेशनला अशी सगळी माहिती लिहिलेली आहे. हे बघा, कचरा टाकू नका, थुकू नका, आणि धूमपान करू नका आणि इथे सायकल आणू नका, हे सर्व लिहिलेलं आहे. फोटोग्राफी पण करू नका, तरी पण आपण करतोय लपून छपून चाललंय. चला आता आपण इथून बाहेर निघूया.
कमीत कमी चार ते पाच माळे खाली असते, नक्कीच चार पाच माळे आपण खाली आहे. आणि इथून आता आपण वरती चाललो. हे बघा, आता आपण वरती पोहोचलोय. हे बघा इथून, तर इथून परत आपल्याला वरती जायचं आहे. चला आता आपण फायनली बाहेर आलेलो आहे बी टूला. हे बघा, मस्त असा प्रवास आपला होता.
चला मित्रांनो, निघायची वेळ झाली. आजचा प्रवास होता ॲक्वालाईन तीनचा. मी मरोळ नाका टू कफ परेड हा मेट्रो स्टेशनचा आपला प्रवास होता आणि खूप मस्त प्रवास झालेला आहे. तिकीट तर तो दर तुम्हाला सांगितलेच, मला तिथून म-, मरोळ नाका तो म-, म-, कफ परेडला सत्तर रुपये तिकीट आहे. प्रत्येक तिकीट दहा रुपयापासून तिकीट चालू आहे. तसंच एक एक स्टेशन तशी तिकीट वाढली गेली आहे. खूप सुंदर प्रवास होता. अंडरग्राऊंड म्हणजे बाहेरच्या गर्दीनुसार ट्रॅफिकमध्ये अडकण्यापेक्षा हीच खूप सुंदर सुविधा गव्हर्नमेंटने आपल्याला दिलेली आहे, याचा आपण उपयोग केला पाहिजे. आणि स्वस्तात मस्तच आपण प्रवास केलेला आहे आणि मला तर बरं वाटलं. आणि ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटू असे नवीन व्हिडिओमध्ये. तो पण tata bye bye, take care, bye.